सत्तर वर्षाच्या बापाला सून आणि मुलगा रस्त्यावर सोडून पळून गेले. पण त्यानंतर बापाने जे केलं ते पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. एका मुलाने आणि सुनेने आपल्या जन्मदात्या बापाला अक्षरशः कचऱ्यासारखं रस्त्यावर आणून सोडलं. अगदी उजाड निर्मनुष्य रस्त्यावर बापाला गाडीतून उतरून धमकावून मुलगा आणि सुनाने तिथे सोडलं आणि पळून गेले. पण त्या हताश बापाने जे केलं ते पाहून सगळं गाव काय, संपूर्ण महाराष्ट्रासोबत देश हादरला. एक सत्तर वर्षाचा म्हातारा जेव्हा त्याच्यावर अन्याय होतो आणि जो त्याचा मुलगा आणि सूनच करते, त्यानंतर तो जे पेटून उठला आणि त्यांनी अशा काही गोष्टी केल्या ज्यामुळे त्याचा मुलगा आणि सून त्यांना जन्मभराचा धडा मिळाला. आपल्या मुलाने आणि सुनाने आपल्याला कचऱ्यासारखं रस्त्यावर फेकून दिलं असं म्हणून तो बाप रडत बसला नाही, तर त्याने असं काही प्लॅनिंग केलं, असं काही डोकं चालवलं की त्याचा मुलगा आणि सून रस्त्यावर आले. मग या सत्तर वर्षाच्या बापाने नेमकं असं काय केलं की ज्यामुळे त्याचा मुलगा आणि सून वठणीवर आले, आयुष्यभराचा धडा त्यांना भेटला? काय प्लॅनिंग नेमकं केलं, काय कायदेशीर मार्ग त्यांनी वापरला की ज्यामुळे संपूर्ण देशात या आजोबांची चर्चा सुरू झाली? कोणता क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतला की ज्यामुळे त्यांची सून आणि मुलं आज तुरुंगात आहेत? चला पाहूया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना जी घडली सांगलीमध्ये. वेळ दुपारची होती. सांगली कोल्हापूरचा हायवे. एक जुनी चारचाकी गाडी येते, हायवेच्या कडेला धूळ उडवत तिथेच थांबते. गाडीतून सुरेश वय पस्तीस आणि एक स्वार्थी आणि तापट तरुण, त्याची बायको सुनीता जिचं वय तीस, तीही तितकीच बेरकी, ही दोघे खाली उतरतात. ते गाडीचा मागचा दरवाजा उघडतात आणि आत बसलेल्या आपल्या वृद्ध वडिलांना म्हणजेच आप्पांना, ज्यांचं वय सत्तर वर्ष आहे, त्यांना जवळजवळ खेचूनच बाहेर काढतात. आप्पांच्या चेहऱ्यावर भीती आणि गोंधळ स्पष्ट दिसत होता. त्यांनी एक फाटकासा सदरा आणि धोतर घातलेलं होतं. सुनीता म्हणजे त्यांची सून त्यांनी म्हणती, खाली उतरा, किती वेळ लावलाय. त्यावेळेस सुरेश त्यांचा मुलगा आप्पांचा हात पकडून म्हणतो, चला आलोच आपण, आता इथंच थांबायचं तुम्ही. आप्पा घाबरले. ते म्हणाले, मोकळाच रस्ता आहे, आता कुठे आलो रे आपण, हे तर रानासारखं दिसतंय, इथं तर कुणीच नाही, इथं फक्त रस्ता आहे, आपलं घर कुठे आहे? सुरेश म्हणतो, आता हेच तुमचं घर आहे, हेच तुमचं घर, हा रस्ता, हे झाड, इथंच राहायचं. आप्पाच्या डोळ्यात पाणी येतं. आप्पा म्हणतात, हे काय बोलतोस? त्यावेळेस सुनीता त्यांची सुनबाईला ते म्हणतात, सुनीता तू तरी सांग त्याला, सांग मला घरी घेऊन चल, मला बरं वाटत नाहीये. सुनीता तोंड वाकडं करत म्हणते, काय घरी चला, दोन दोन वाजता चहा लागतो तुम्हाला, रात्री अपरात्री खोकत बसता, तुमच्या दुखण्या खुपण्याला आम्ही वैतागलोय, आमचं आम्हाला जगू द्या. सुरेश आप्पांना जवळ घेऊन पण डोळे वाटारून म्हणतो, ऐका नीट कान उघडून ऐका, आता इथून हलायचं नाही. कुणी जर विचारलं कोण तुम्ही, कुठले तुम्ही, तर सांगायचं मला काय आठवत नाही, समजलं मी कोण आहे, तुमचं नाव काय, गाव काय, सगळं विसरून जायचं, म्हणायचं मला काहीच आठवत नाही. आप्पा हात जोडू लागतात, अरे असं काय करताय, मी तुमचा बाप आहे. सुरेश आप्पांना धक्का देत म्हणतो, बाप आतापर्यंत होता, इथून पुढे नाही, आता नाही. जर आता परत घराकडे जर आलेला दिसला तर लक्षात ठेवा, याच गाडीच्या टायर खाली चिरडून टाकेन. आता जातोय की घालू अंगावर गाडी.
आप्पा थरथर कापायला लागतात. इतक्यात एक बाई स्कूटरवरून तिथे थांबते. त्या बाईला वाटतं काहीतरी वेगळा प्रकार चालू आहे. ती बाई त्यांना विचारते, काय झालं भाऊ, वडीलधारे माणसे आहेत, तब्येत बरी नाही का? सुनीता त्यांची सून लगेच खोटं नाटक करते. ती म्हणते, हो ताई, आमचे वडीलच आहे, गाडीत बसल्यापासून त्यांना उलटी झाल्यासारखं वाटतंय, म्हणून जरा खाली उतरवलंय, हवा लागली की बरं वाटेल. त्या बाईला वाटतं चला त्यांचे मुलगा आणि मुलगी आहेत, चांगली काळजी घेत आहे, असं म्हणून ती बाई निघून जाते. बाई नजरेआड होताच सुरेश आणि सुनीता गाडीत बसतात आणि आप्पा गाडीकडे धाव घेण्याचा प्रयत्न करतात. अगदी वेगानं ती त्यांची चारचाकी गाडी घेऊन पळून जातात. आप्पा म्हणतात, सुरेश थांब, मला सोडून जाऊ नको. पण अक्षरशः ते तिथेच थांबतात. गाडी वेगानं धूळ उडत निघून जाते. आप्पा तिथेच रस्त्याच्या कडेला धपकन बसतात. त्यांचे डोळे दगडासारखे निर्जीव होतात. आता काय करायचं? मोकळा रस्ता आहे, उजाड माळरान आहे, इथे आपलं काय होणार? मुलगा तर म्हणाला घरी येऊ नका, तुमच्या जीवाचं मी बरे वाईट करेल. आता काय करावं त्यांना समजत नव्हतं. त्यांना आठवत होतं कसं त्यांनी सुरेशला खांद्यावर घेऊन जग दाखवलं होतं. त्यांना आठवत होतं ते दोन महिन्यापूर्वीचं कारस्थान. आता जेव्हा त्यांच्याकडे कुठलाच मार्ग राहिला नव्हता. आपण आता एका उजाड मालरानावर एका रस्त्यावर बसलेलो आहोत. आपल्याला घर नाही, दार नाही, कुणी विचारणार नाही. जर इथे पाऊस आला, ऊन वारा आला तर आपलं काय होणार, ही चिंता त्यांना सतावत होती. पण त्यांना आता हळूहळू आठवायला लागलं होतं. बराच वेळ आठवल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, दोन महिन्यापूर्वी त्यांना वाटलं की आपला मुलगा कदाचित पंधरा मिनिटांनी, वीस मिनिटांनी मागं येईल, तीस मिनिटांनी मागं येईल, एक तासाने मागं येईल. त्यांना वाटलं की मुलाला राग आला असेल म्हणून तो गेला असेल. पण त्यांना हळूहळू एक तास झाला, दोन तास झाले, तीन तास झाले, कुणीच मागं आलं नाही. मग त्यांना हळूहळू एक गोष्ट आठवायला लागली. ते लहानपणापासून आठवत गेले सुरेशला कसं मोठं केलं होतं. पण त्यांना अचानक एक गोष्ट आठवली दोन महिन्यापूर्वीची. तीच गोष्ट की ज्याचं प्लॅनिंग त्यांना बाहेर काढण्याचं त्यांनी केलं होतं. पहा, दोन महिन्यापूर्वीचं कारस्थान, जेव्हा मुलाने आणि सुनेने गोड बोलून ते म्हटले, तुम्ही आता आराम करा, आम्ही सगळं सांभाळतो. त्यांना आठवलं दोन महिन्यापूर्वी एकदा त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्याजवळ येऊन बसले, अगदी गोड गोड बोलले आणि त्यांना म्हणले, तुम्ही आराम करा, सगळं आमच्या नावावर करा, आम्ही सगळं समजतो. म्हणजे त्यांनी त्यांच्या नावावरची सगळी प्रॉपर्टी, जमीन जुमला, घर स्वतःच्या नावावर करून घेतलं होतं. आणि त्यांना कल्पना नव्हती की हा गोडवा ते एवढं गोल बोलतायत, सगळं आपल्या नावावर करून घेतायत आणि एक दिवस आपल्याला घराबाहेर काढतील. आता त्यांच्या डोळ्यात पाण्याच्या धारा लागल्या होत्या, कारण की त्यांना समजलं होतं दोन महिन्यापूर्वी आपण एक अशी मोठी चूक केली होती ज्यामुळे आज आपण रस्त्यावर आलो. त्यांना समजलं सगळ्या आशा मावळलेल्या आहेत, आता कसल्याही प्रकारे आपला मुलगा किंवा सून आपल्याला घ्यायला येणार नाही. रात्र झाली. आप्पा थंडीने आणि भुकेने व्याकुळ झाले होते. पण म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी. राजन नावाचा एक तरुण देवदूतासारखा तिथे पोहोचला. राजन स्वतः अनाथ होता, त्यामुळे त्याला बापाची किंमत माहिती होती. त्याने आप्पांना घरी नेलं, त्यांना जीव घातलं, आधार दिला. दोन दिवस आप्पा शांत होते, पण त्यांच्या डोक्यात आता एक वेगळंच प्लॅनिंग सुरू झालं होतं, एक वादळ सुरू झालं होतं. पूल ते म्हणत त्यांचे विचार करत होते, आता पोलिसांकडे जायचं का? ते परत जर पोलिसांकडे गेले तर ते परत मुलाच्या ताब्यात देतील आणि मग अजून छळ वाढेल. पण त्यांनी ठरवलं होतं, आता रडून नाही तर लढून उत्तर द्यायचं. आप्पाने एक असा क्रांतिकारी निर्णय घेतला. राजांच्या मदतीनं त्यांनी एक असं काम ते करणार होते की ज्यामुळे संपूर्ण देशात, राज्यात त्यांची चर्चा होणार होती. ते असा निर्णय घेणार होते की त्यांचं मूल आणि त्यांची सून हे वटणीवर येणार होते. आयुष्यभराचा धडा त्यांना मिळणार होता. त्यांनी काय केलं, त्यांनी विचार करायला सुरुवात केली. आपण पोलिसांकडे गेलो तर पोलीस आपली तक्रार लिहून घेतील, आपल्या मुलाला बोलून घेतील, त्याला थोडंफार समजावून सांगून आपल्या आई वडिलाला घेऊन जा असं सांगतील. पण मग परत आपल्याला आपल्या मुलाकडे जावं लागेल आणि कदाचित आपला पुन्हा छळ सुरू होऊ शकतो आणि परत मुलगा आपल्याला अ, कुठेतरी गाडीत बसून देऊन परत दुसरीकडे टाकून येऊ शकतो. आता हे प्रत्येक वेळी तर आपण करू शकत नाही. मग त्यांनी एक कायदेशीर डावपेच टाकण्याचा निर्णय घेतला. आप्पांनी एक असा कायदेशीर डाव टाकला की ज्यामुळे सुनीता आणि त्यांचा मुलगा सुरेश हे ते वटणीवर येणार होते. आयुष्यभराचा धडा त्यांना मिळणार होता. कारण की ते असं काहीतरी करणार होते की जे आजपर्यंत कुणीच केलं नव्हतं. त्यांनी काय केलं, ते दोन तीन दिवस शांतपणे बसले, सगळा सारासार विचार केला. सत्तर वर्ष वय होतं, पण त्यांनी शेती जरी केलेली असली तरी बऱ्याचशा कायदेशीर गोष्टी, बऱ्याचशा राजकारण्यांबरोबर त्यांचं उठणं बसणं होतं, बऱ्याचशा लोकांबरोबर त्यांची चर्चा नेहमी होत राहायची. त्यामुळे त्यांना कायदेशीर गोष्टींचा थोडाफार माहिती होतं. त्यांनी ठरवलं आणि ते राजनला म्हणाले, चल मला एका ठिकाणी घेऊन. आणि राजन त्यांना घेऊन गेला. ते घेऊन गेला एका हुशार वकिलाचे ऑफिस गाठलं. त्यांनी संपूर्ण कहाणी वकिलासमोर मांडली. वकिलांनी आप्पाला धीर दिला आणि जबरदस्त कायदेशीर डाव टाकला. सुरेश आणि सुनीतावर फसवणुकीचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा छळ केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. मालमत्ता हस्तांतरण रद्द करण्याची दिवाणी न्यायालयात खटला दाखल झाला. जेव्हा कोर्टाची नोटीस घरी पोहोचली तेव्हा मुलाने आणि सुनेने म्हातारा काय करणार म्हणून त्याकडे दुर्लक्ष केलं. पण ही त्यांची चूक त्यांना महागात पडणार होती. कोर्टात केस उभी राहिली. हळूहळू सत्य समोर येऊ लागलं. पण आप्पा इथंच थांबले नाही. त्यांनी तो निर्णय घेतला ज्याने महाराष्ट्राला हादरा दिला. त्यांनी एक नवीन मृत्यूपत्र बनवलं आणि त्यात स्पष्ट लिहिलं, फसवून मिळालेली माझी संपूर्ण मालमत्ता मला परत मिळाल्यानंतर मी ती माझ्या मुलांना किंवा सुनीला देणार नाही. माझी सर्व संपत्ती जी आहे ती राज्यातील अनाथाश्रम आणि वृद्धाश्रमाला मी दान करत आहे. एका बापाने मुलाच्या लालसेला दिलेली ही सर्वात मोठी चपराक होती. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. पायाखालची जमीन सरकल्यानंतर मुलगा आणि सून धावत आप्पांकडे आले. त्यांनी पाया पडून माफी मागितली, रडले, गवाया केली, पण म्हणाले, आम्ही रस्त्यावर येऊ, आम्हाला माफ करा. त्याच वेळी बापानं जे उत्तर दिलं ते प्रत्येक मुलाने आणि सुनेने काय कायम आयुष्यभर लक्षात ठेवावं असं आहे. आप्पा शांतपणे म्हणाले, खूप उशीर झाला आहे. ज्या दिवशी तुम्ही मला रस्त्यावर सोडलं त्या दिवशी तुम्हाला मी काज का माझ्या काळजातून आणि माझ्या सर्व गोष्टीतून बेदखल केलं होतं.
तुम्हाला यायला खूप उशीर झाला. तू जर खरा माझा मुलगा असतास तर तू मला गाडीतून उतरून कधीच तिथं ठेवलं नसतं आणि तू जर खरी माझी सून असती तर तू मला कधीच असं बोलली नसती. असं म्हणून आप्पा तिथून निघून गेले. आज सुरेश आणि त्याची पत्नी ज्येष्ठ नागरिकांच्या छळाच्या कायद्याअंतर्गत आज ते तुरुंगात आहेत आणि आप्पा त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये आज राहत आहेत. तर ही होती घटना. कशी वाटली घटना कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.